नमस्कार मित्रांनो, मनोरंजन जगतातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून या बातमीमुळे संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. चला तर जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ सिनेपत्रकार आणि फोटोग्राफर pradeep bandekar यांचं पवई येथील त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेलं आहे. ते सत्तर वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, सून व जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. सदा हसतमुख चेहऱ्याचे pradeep bandekar यांनी चित्रपटसृष्टीत कार्यरत असताना कित्येकांना मदत केली आहे. गेल्या चार दशकाहून अधिक काळ ते चित्रपटसृष्टीत फोटोग्राफर म्हणून कार्यरत होते. आमिर खानपासून कित्येक कलाकार आणि तंत्रज्ञाचे त्यांनी सुंदर सुंदर फोटो काढलेले आहेत. मनोरंजन क्षेत्रातील प्रत्येक कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहायचे. मराठीबरोबरच हिंदी आणि इंग्रजी वर्तमानपत्र, साप्ताहिक आणि मासिकांना त्यांनी फोटो पुरवलेले आहेत. तसेच त्यांनी मराठी साप्ताहिकामध्ये लेखनही केलेले आहे. नवोदित फोटोग्राफर आणि पत्रकार यांना त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले आहे आणि मदतही केलेली आहे. अभिनेते अजय देवगण, अभिनेत्री बिपाशा बसू, अभिनेते नील नितीन मुकेश यांच्यासह अनेकांनी फोटोग्राफर pradeep bandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ पत्रकार pradeep bandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.